पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यातील गराडे या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मास पाळलं जाते. तर त्या बलिदान मास निमित्त आपल्या गावाचा प्रतिसाद कशा प्रकारे आहे, काय सांगाल?
सुरुवातीला एक दोन दिवस थोडासा अल्प प्रतिसाद होता, परंतु बलिदान मास संभाजी महाराजांचं चालू केल्यापासून खूप कार्यकर्ते जे आहेत आपले शिवसैनिक आहेत, अतिशय म्हणजे रात्रंदिवस कष्ट करून त्यांनी ते हे आपलं उभं केलं व्यासपीठ, त्यावरती मूर्ती बसून रोज नित्य नियमाने सकाळी 7:30 वाजता पूजा होते. लहान मुलं आणि काही माता भगिनी आहेत, त्यांनी ते 40 दिवस पाळलेलं आहे की बिगर चप्पलचं वगैरे असे राहिलेले आहेत. म्हणजे मुलं एक त्यातून त्यांना एक संदेश असा आहे की महाराजांनी ज्या 40 दिवस यातना भोगलेल्या आहेत, हे अगदी सर्वांना माहीत झालेले आहे की महाराजांनी कशा प्रकारच्या या छावा चित्रपटामधून बऱ्याच जणांना त्या गोष्टी उमगल्या आहेत की कशा प्रकारे महाराजांनी आपलं अंगावरची कातडी, डोळे, जीभ, सगळं नख वगैरे सगळं काही औरंगजेबाने ज्या ते त्यांचं एक एक अवयव असा कट करत होते, तरी पण त्यांनी आपल्या धर्मासाठी शेवटपर्यंत हे धर्म बदललेला नाही आणि धर्मासाठी आपल्या देहाचं बलिदान दिलं. आणि त्या बलिदानानिमित्त आत्तापासून म्हणजे ह्या चालू वर्षापासून गराडे गावामध्ये ह्या पहिलंच वर्ष आहे बलिदान मास हा चालू झालेला आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणात माता भगिनी, तुम्ही रोज स्टेटस पाहत असताल, खूप असा मोठा प्रतिसाद हल्ली लाभतोय.